मार्केट कमिटी कमिटीने दहा एकर जागा अठ्ठावीस कोटी रुपयाला घेतली आहे. तालुक्यामध्ये शेतकऱ्याचा तीव्र संताप आहे. आपण काय सांगाल?
दहा एकर जागा अठ्ठावीस कोटी रुपयाला घेतली घेतली त्यापेक्षा त्यापेक्षा जे आता इथं मार्केट आहे त्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांसाठी सुविधा काय आहेत किंवा शेतकऱ्यांसाठी तुम्ही डेव्हलपमेंट किती करताय, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही नुसती जागा घेता किंवा मार्केटसाठी इन्व्हेस्ट करणं असेल तर ही चुकीची गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी. आज शेतकऱ्यांसाठी तुम्ही किती सोयी सुविधा निर्माण करता त्यानुसार शेतकरी तुमच्याकडे अजून आकर्षित होतील आणि त्या मार्केट कमिटीचा अजून अ, विकास होईल, असं माझं तरी वैयक्तिक मत आहे.
आता दहा पहिली तेरा एकर जागा घेतलेली आहे, ती पण अशीच पडली पडत आहे.
तेरा एकर तिचा फायदा शेतकऱ्यांसाठी काहीच नाही ना. ही मार्केट कमिटीची वैयक्तिक बाब झाली, तर ती शेतकऱ्यांसाठी काय आहे, त्याच्यात अ, काय उपयोग काय त्या तेरा एकर जागेचा? आज तेच तेरा एकरचे जे काही गुंतवणूक केली ती आज जर इथे केली असती किंवा त्या अ, पैशांचं जर इथे इन्व्हेस्ट केली असती किंवा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काहीतरी उपाययोजना केल्या असतात तर नक्कीच शेतकऱ्यांनी ज- दे- अ, देखील मार्केट कमिटीला आज काहीतरी अ, चांगल्या प्रमाण अ, प्रकारे या ठिकाणी उच्च दर्जाची मार्केट कमिटी म्हणून आज अ, महाराष्ट्रात म्हणा किंवा भारतात म्हणा अ, ह्या मार्केट कमिटीचं नाव झालं असतं.
आजही टोमॅटो मार्केट हे आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, पण आजही टोमॅटो मार्केटची मार्केटची वेगळी अवस्था आहे. आपण काय सांगाल?
इथे टोमॅटो मार्केट आहे, त्यानंतर अ, धानाभाजीचं मार्केट आहे. आज अ, काही अ, दोन तीन वर्षापूर्वी हे तरकारी मार्केट सुरू झाले. पण हे सर्व होत असताना आज शेतकऱ्यांसाठी तुम्ही किती सुविधा निर्माण केल्या हा इथे महत्त्वाचा मुद्दा आहे.
या ठिकाणी काय अं, काय व्यवस्था केली का? शेतकऱ्यांची काय व्यवस्था इथं?
शेतकऱ्यांसाठी अशी म्हणावं अशी का आता म- मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीत जर तुम्ही गेलात तर शेतकऱ्यांसाठी अ, वीस रुपये जेवण अशी काहीतरी सुविधा, तसं इथे काहीतरी वेगळा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी राबवणं गरजेचं आहे.
हां, शेतकऱ्यांसाठी टॉयलेट बाथरूमची व्यवस्था केली आहे का?
नाही, असं काही अ, म्हणावं असा शेतकऱ्यांसाठी इथे काही हे नाही,
काय कृषी मेळावा वगैरे काही कधी?
नाही, असं काहीच नाही. शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक अशा काही सोयी नाही.
काहीच नाही. बरं, हे आपण हे हा जो व्यवहार झाला आहे हा व्यवहार अं, पारदर्शक आहे का? काय सांगाल आपण?
शेतकरी कसा पारदर्शक होईल? ज्यावेळेस शेतकऱ्यांसाठी तुम्ही काहीतरी कराल किंवा शेतकऱ्यांसाठी अ, काहीतरी अ, त्या मार्केट कमिटीकडून अ, ज्यावेळेस अ, सुधारणा होईल किंवा शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी काहीतरी अ, आपण कसं म्हणतो एखादी अ, बा- सोयी सुविधा शेतकऱ्यांसाठी ह्या खूप महत्वाच्या आहेत.